आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
जिल्हा परिषद निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची अवस्था म्हणजे तेलही गेलं आणि तूपही गेलं अशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांचं विलिनीकरण होणार अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. याचाच पहिला टप्पा म्हणून जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार हे अनेक ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश न करता उभे करण्यात आले होते. मात्र राज्यातील किंबहुना देशातील ही पहिलीच वेळ असेल जिथे एका पक्षाने म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आपले उमेदवार स्वतःहून दुसऱ्या पक्षाच्या म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात दिले आणि त्या पक्षाच्या अधिकृत चिन्ह घड्याळ यावर उभे देखील केले. आणि महत्त्वाची बाब म्हणजे यातील काही जण निवडून देखील आले. मात्र आता निवडून आल्यानंतर ते अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार झाल्याने त्यांना त्यांच्या मूळ पक्षाशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्याशी कायमचा संबंध संपला आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोर कमिटीतील नेते हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील या घड्याळ चिन्हावर निवडून आल्या. त्यामुळे त्यांचा आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाशी संबंध संपला आहे. याहून इंटरेस्टिंग उदाहरण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार अशोक बापू पवार यांची पत्नी शिरूर विधानसभा मतदारसंघातील मांडवगण फराटा वडगाव रासाई जिल्हा परिषद गटातून घड्याळ चिन्हावर निवडून आले आहेत. त्या निवडून याव्या यासाठी खासदार अमोल कोल्हे, माजी आमदार अशोक पवार, आमदार रोहित पवार यांनी घड्याळ चिन्हाचा जोरदार प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. मात्र ज्यांचा प्रचार केला त्यांचाच आपल्या पक्षाशी संबंध संपल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांची स्टोरी तर त्याहून इंटरेस्टिंग आहे. शशिकांत शिंदे यांचा खासदारकीला एक वेळा, विधानसभेला दोन वेळा, जिल्हा बँकेला एक वेळा असा सलग 4 वेळा पराभव करण्यामागे कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांचा सिंहाचा वाटा होता आणि याचा बदला घेण्यासाठी शशिकांत शिंदे यांनी पायाला भिंगरी बांधत कोरेगाव आणि सातारा जावळी मतदारसंघात जोरदार प्रचार केला आणि त्याचा परिणाम कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील 9 गटांपैकी 6 जागा जिल्हा परिषदेच्या मिळाल्या, तर पंचायत समितीच्या तालुका स्तरावर केला तर 12 पैकी 9 जागा प्रचंड मताने निवडून आल्या. या ठिकाणी महेश शिंदे यांनी अवघी एक जागा मिळाली.